यवतमाळ तहसील कार्यालयातील सेतू केंद्रातून बॅटऱ्या लंपास करणाऱ्या दोघांसह खरेदी करणाऱ्या भंगार दुकानदाराला एलसीबीनं ताब्यात घेतलंय.
शेख लतीफ उर्फ लुटेरा शेख अब्दुल, आरिफ खान बशीर खान अशी चोरट्यांची नावे आहे. तसेच सैफ अली तंवर अली असे चोरीच्या बॅटऱ्या खरेदी करणाऱ्या भंगार दुकानदाराचं नाव आहे. तर यातील चौथा आरोपी रिजवान उर्फ जुम्मा शहा हा फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहे. मिळालेल्या माहितीनुसार शहरातील तहसील कार्यालयातील सेतू केंद्रात अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास प्रवेश करून 4 बॅटऱ्या चोरी केल्या होत्या. ही बाब गुरुवारी सकाळच्या सुमारास उघडकीस आल्यानं एकच खळबळ उडाली. या प्रकरणी सेतू व्यवस्थापक अजय यादव यांनी अवधूतवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेता एलसीबी पथकानं चोरट्यांची शोध मोहीम सुरू केली. यावेळी शेख लतीफ उर्फ लुटेरा शेख अब्दुल आणि आरिफ खान बशीर खान या दोघांनी बॅटऱ्या लंपास करून विक्री केल्याची माहिती मिळाली. यावरून पथकानं इंदिरानगर गाठून दोघांनाही ताब्यात घेतलं. दरम्यान बॅटरीबाबत विचारपूस केली असता या दोघांनी रिजवान उर्फ जुम्मा शहा याच्यासोबत मिळून चोरी केल्याची कबुली दिली. तसेच चोरीच्या बॅटऱ्या भंगार दुकानदाराला विकल्याचंही सांगितलं. त्यावरून एलसीबी पथकानं संपूर्ण मुद्देमाल जप्त करत आरोपींना अवधूतवाडी पोलिसांच्या ताब्यात दिलं.